एक निवेदन दिलं होतं आम्ही आवाज आपला
हा याच्या हातात द्या ना गावंडे साहेब.
आपलं साहेब
थांबा थांबा, लगेच नका असं नका देऊ.
ते शूटिंग घेतो
हे धरा तुम्ही.
मोडून टाका.
ते फाट्यावर होते यार, पाहिलं होतं.
बोला ना.
यांना एक तीन दोन हजार चोवीस ला आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या वतीने यांना एक निवेदन दिलं होतं, आहो जावला जमा केलं होतं आम्ही, पण यांनी कोणती प्रकारची दखल घेतली नाही.
त्याच्या आधी
त्याच्या आधी एक शेतकऱ्यांना एक निवेदन दिलं होतं की माझ्या फळबागाचं नुकसान होऊ राहिलं, तरी यांनी काही दखल घेतली नाही महानगरपालिकेने. तर आज समस्त गाव पूर्ण गावकरी मंडळी आम्ही यांना इथं कुलूप लावलेली आहे, हे बंद केलं आहे, याची दखल ते घेतील, याला एक निवेदन देत आहे मी.
बंद करा, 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 बंद करा,
हॅलो
बंद करा, बंद करा,
एक मिनिट लगा तुमको वापस फोन.
डायरेक्ट दुकान नाकात घुसू राहिलं ते कसं आग राहील नाकात
नाकात घुसल्याला आग होती, तोंडात गेला आणि ढास बसू राहिला, सगळ्याला दमाच्या बिमाऱ्या व्हायला लागल्या ना.
हे काय गोरे बैल मारवाड टाकू लागलेत ना. लोकांची नुकसान येणार, आमची माणसं तर मरायला लागलेत. हे काय भरपाई करून देणार आहे का आपल्याला? यायला काय गमणं कसं आहे, गरीब लोक काय खाते काय राहते आणि त्यात हे आजार असं पाठवून द्यायला त्यांनी. मरचं वास घाण, संध्याकाळी उन्हाचा कहार आणि संध्याकाळी येऊन पडत भाकर खात दुसऱ्याचा बाबा वास गेले सोनसारखं अन्न पाणी विकत आलेलं ठेवून द्यायला लागत आहे. हा? आहे का नाही? माणूस कुठे राहतो, कुठं बसावा? का आपलं काय वावर म्हणते, जाऊ जाऊन बसा वावरामध्ये झाडाखाली एखाद्या घरदार सोडून द्यायचे का आम्ही? हे एकदम अजिबात चालू नाही झाली पाहिजे ही कंपनी. बंद करून टाका साहेब, तुमच्या पाय सांगतो. हा, बंद करून टाका या गाड्या गुड्या कचरा सट बंद करून टाका आणि आम्हाला गरीब लोकांना त्रास देऊ नका, कारण की आम्हाला लय घरं नाही दारं नाही, आम्ही उपले.
माझी पण
हे पाय सर इकडे खाली ते असं पाय बरे काय तर
नाही नाही साखर ना आश्रम इथं मंडप टाकून देऊ काय भले इथं काय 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 मंडप टाकून. एक कोटीचं काम आहे. इथं कनेक्शन सुद्धा नाही साहेब, डिस्कनेक्शन इथं दोन सालाना लाईनच नाही इथं.
चालूच नाही, नुसते कचरा आणि जाळी ते इथं.
दोन सालाना लाईन डिस्कनेक्शन इथं, लाईन फाईन काही नाही.
मला सांगा, प्रकल्प कधीपासून बंद आहे हा?
हो, करपळक बारा महिन्यापासून बंद आहे. इथं ना मशीन चालू आहे ना काहीच चालू नाही. माझा साडेतीनशे झाड मोसंबीचं आहे ना दोनशे झाड सीताफळाचं आहे. असं पालवर येते त्याला न हे होऊन गळून जातं सगळं आणि काड्याच राहत्या नुसते. असे नुकसान चालू आहे मग इथं.
किती सा- साधारण किती नुकसान झालं तुमचं आतापर्यंत?
आता कमीत कमी माझं आता तीन वर्षापासून असंच व्हायला लागले.
किती म्हणजे दरवर्षी तुमचं उत्पन्न काय होतं आत- म्हणजे किती पैशाचं तुम्हाला नुकसान होतं?
आता कमीत कमी आता पाणी पाचशे झाड आहे ना, मग पाच साडेपाचशे झाड आहे. मोसंबीचं साडेतीनशे आणि सीताफळाचं दोनशे.
लाखो रुपयाचं नुकसान झालं.
हो.
काय नाव तुमचं?
कांता वामन उघडे, सामनगाव.
मावशी, तुम्हाला या धुराचा काय त्रास आहे?
आम्हाला खूप त्रास आहे साहेब. आम्ही दिवसभर लोकांचे का कष्ट काबाडी करतो, संध्याकाळी यावा तर झोप लागत नाही, घाण वास येतो, जेवण पण जात नाही. हां, कसं जगायचं कसं राहायचं आम्हाला ते पण कळत नाही. आम्ही लोकांचे कामं करायला जातो, तर आम्हाला काय शेती नाही, बाडी नाही, घरचं वावर नाही. आम्ही लोकांचं कष्ट करून सनी येतो आणि संध्याकाळी यावा तर हे घाण वास येतो, स्वयंपाक खाऊ वाटत नाही, काय नाही, आजारी पडेत. मग आम्ही काय करायचं? ही कंपनीला बंदच पडली पाहिजे, ही चालू नसली पाहिजे ना. आमची ती देवाला विनंती करू नये.
काय नाव तुमचं?
शिलाबाई उत्तम ससाने.
मावशी, काय त्रास आहे या धुरापासून तुम्हाला?
आम्हाला भरपूर असा त्रास आहे, कारण ही कचरकुंडी इथं पडल्यापासून इतकी घाण झालेली आहे आमच्या झोपडपट्टीवर की स- विचारता सोय नाही. आमची मुलं ज आजारी पडायला लागले. आम्ही स्वयंपाक बनवतो, पीठ भिजवतो, आम्ही भाजी भाकरी बनवतो, जेवायला बसलं तर माशा पडत्यात, आम्ही ताटं धरून फेकून देतो. आमचे लेकरंसुद्धा आजारी पडलेत. आता कितीतरी दिवसानं आमच्या लेकराला ताप येत. आम्हाला का सरकार पैसे देणार आहे का तापीसाठी? मग यासाठी आमची विनंती आहे की कचरकुंडीचा काहीतरी विलास करावा ते आहे ना, नाही तर मग ही कचरकुंडी बंद करावं.
चालू आहे का कचरा कोणती?
बंद आहे ना सध्या. हे घाण आहे ना नुसती, या घाणीचा आम्हाला वास यायला लागला जास्त.
नुसते कचरा आणून टाकतो.
हा, कचरा आणून टाकतीत नुसता.
काय नाव आपलं?
हा, शोभा.
तुमचं नाव काय?
लोखंडे.
सांगा, तुम्ही शेतकरी आहेत, या धुराचा तुम्हाला काय त्रास होतोय?
हा, या धुराचा आम्हाला मोसंबीवर आमच्या डायरेक्ट मोसंबीच्या आगारीच जळून चालली या धुरांमुळे. हां, आमची पाच एकरची मोसंबी आहे.
किती एकरची मोसंबी तुमची? दरवर्षी तुम्हाला किती उत्पन्न होत होतं?
दरवर्षी आम्हाला जवळपास पंचवीस एक टन माल जात होता आमचा. आता हे आता तर ते पोलनच व्हायना त्याचं.
मग आता तुम्ही काही त्याच्या तक्रार दिलेल्या आहेत का?
त्याचं तक्रारी दिल्याच नाही. आता हे बंद, आमची कंपनीच बंद झाली पाहिजे आमचं असं हे या दुखणं धुरा नाही.
नाही, शासनाला तुम्ही काही तक्रार दिल्यात का याबाबत?
तक्रारी दिल्या नाही आणखी दिलेले आम्ही शासनाला.
काय नाव तुमचं?
तुकाराम रामकिसन नेमाने, सामनगाव.
राहणार? दादा मला सांगा, तुमची मोसंबी का या धुराने खराब झाली, काय प्रकार आहे हा?
हा, पंचवीस एकर मै मोसंबी आहे. ते मावळाच्या माशीनं परागीकरण होत होतं. ते परागीकरण झालं नसल्यामुळं कमीत कमी माझा तीनशे साडेतीनशे टन माल निघत होता. ते यावर्षी शंभर टन बी निघणार नाही, इतकं नुकसान झालेलं आहे. माझ्या वावरात एक बिन मोहळ नाही.
बरं, आजूबाजूला मग तुमच्याबरोबर अजून मोसंबी असतील ना?
सगळ्या सगळ्या मोसंब्याचं नुकसान होऊ राहिलं. आम्ही जवळ
एकंदरीत किती एक एकर इथं मोसंबीची लागवड आहे
आमच्याकडे शे दीडशे एकर आहे आमच्या इतक्या एरियातच.
मग सगळ्यांच्या मोसंबीचा उतारा आता मधमाशांमुळं.
सगळ्या सगळ्याच्या सगळ्याचंच सगळा घटणार आहे. आणि धुरामुळं मोसंबीचे पानंसुद्धा काळे झाले आणि त्या व्हीटमुळं गुंड्यासुद्धा मोसंबीच्या गळू राहिल्या. धुपणाची उष्णता व्हीट वाढती आणि व्हीटमुळं गुंडी गळू राहिली. पहिलं आम्ही उन्हाळ्यात मोकळं पाणी द्यायचं, व्हीट कमी व्हावं, आजूबाजूला झाडं लावायची, गरम हवा येऊ नये. पण हे धुपणच चालू आहे ना त्या मोसंबीत. हा, घनश्याम जिजा पवार, घनश्याम जिजा पवार आहे, सामनगाव साहेब.
काय नाव आपलं? राहणार? दादा मला तू सांग, तुझ्या शेत तू शेतकरी आहेस, काय त्रास आहे तुम्हाला?
माझा त्रास असा आहे, आमच्या शेतातील माल मधमाशी रान नाही तर पाण्याचं प्रमाण भरपूर खराब होणं चाललं.
बरं
इथं जे प्रकल्प हा चालू केलेला आहे फक्त नावासाठी चालू केलेला आहे हा प्रकल्प.
बरं, किती दिवसापासून बंद आहे हा प्रकल्प?
हा प्रकल्प झाला सहा महिने पण फक्त काडी लावणं चालू आहे, याला जाळ
बरं, नुसतं जाळपोळ चालू आहे.
जाळपोळ चालू आहे फक्त नावासाठी. महा महानगरपालिकेचं काम सध्या बोगस चालू आहे सध्या जालना जिल्ह्याचा. पुरा जालना जिल्ह्याचा कचरा इथं आणून टाकणं चालू आहे फक्त सध्याच पहिले.
इथली जी मशिनरी दिसते ती बंद प अवस्थेत दिसते,
हो, निश्चित नावासाठी मशिनरी आणलेली, तिला साध करंट पण पोचलं नाही साधून.
किती दिवसापासून करंट नाही तिला?
हिला जवळपास सात ते आठ महिने झाले तो आपण बंदच आहे.
मग तुझं तुमची काय मागणी गावकऱ्यांची?
आमची मागणी हेच की हा प्रकल्पाचं लवकरात लवकर निवेदन करा, लवकरात गोष्टी बंद करण्याचा हा प्रकल्प हा.
काय नाव तुझं?
मी शेतकरी पुत्र पवन कैलास काकडे, राहणार सामनगाव.
मला सांगा, तुम्हाला काय त्रास आहे आणि तुम्ही कुठून कुठल्या गावचे आहात?
नमस्कार, मी सामनगाव ग्रामपंचायत सदस्य गोविंद पवार. इथं जालना घनकचरा प्रकल्प इथं जालन्यातून घनकचरा प्रकल्प इथं आण आणते आणि इथं क मशिनरी सगळ्या बंद आहे आणि इथं लोकांना त्रास होऊ राहिला धुपणाचा आणि वासाचा याच्यामुळं आणि पाणी दुर्गंधी होऊ राहिलं, याच्यामुळं हे प्रकल्प बंद असल्यामुळे शासनाने याचं तुरंत तुरंत दखल घेण्यात यावी असे माझे दोन शब्द सांगण्यात येते.